नांदेड जिल्ह्यातील ardhapur तालुक्यातून एक मनसुन्न करणारी घटना, तितकीच धक्कादायक घटना समोर आली आहे. महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तीन तरुणी त्यांच्या मित्रासोबत एका लॉजवर गेल्या असताना त्यापैकी एका तरुणीच्या भावाला याची कुणकुण लागली. भावाने लॉजवर पोहोचून बहिणीला रंगेहात पकडल्यानंतर बदनामीच्या प्रचंड भीतीने कमालीच्या घाबरलेल्या अवस्थेत संबंधित तरुणीनं लॉजच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेतली. यात ती गंभीर जखमी झाली आहे. एवढंच नाही तर या घटनेनंतर संतापाने पेटलेल्या भावाने तिच्या मित्रावर चाकूना जीवघेणा हल्ला चढवला, ज्यात तो तरुणही गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने संपूर्ण नांदेड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून पोलिसांकडून या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करून सखोल तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार ardhapur तालुक्यातील एका गावातील तीन तरुणी सध्या कॉलेजमध्ये तृतीय वर्षात शिक्षण घेत आहेत. 21 जुलै रोजी कॉलेज सुटल्यानंतर त्यांनी त्यांच्या तीन मित्रासोबत दुचाकीवरून तामसा रोडवरील हॉटेल गारवा लॉजवर जाण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांच्या आयुष्यात वादळ घेऊन येईल याची त्यांना पुसटशाही कल्पनाही नव्हती. यातील एका तरुणीच्या भावाला बहिणीच्या या कृत्याची खबर लागली. त्याने जराही वेळ न घालवता आपल्या दोन मित्रांना सोबत घेतलं आणि थेट गारवा लॉजवर धडक मारली. लॉजमधील एका खोलीत त्यांना आपली बहीण आणि तिचा मित्र सताजी भरकड यांना रंगेहात पकडले. हा क्षण त्या तरुणीसाठी अत्यंत भीतीचा होता. त्याचबरोबर सामाजिक मारहाणी आणि कुटुंबातील रोष या भीतीने ती पूर्णपणे हादरून गेली होती. क्षणभराचाही विचार न करता तिने लॉजच्या तिसऱ्या मजल्यावरून खिडकीतून थेट खाली उडी मारली. जमिनीवर आपटल्याने तिला गंभीर दुखापत झाली आणि तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी फ्रॅक्चर झाले असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बहिणीने घेतलेली उडी पाहून भावाचा संताप अनावर झाला. त्याने बहिणीच्या मित्राला सताजी भरकडला आपल्या संतापाचं लक्ष्य केलं. रागाच्या भरात त्याने सताजी चाकूना सपासप वार केले सताजीवर आणि या हल्ल्यात सताजी गंभीर जखमी झाला. त्यातून त्यालाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ही घटना समाजातील वाढती हिंसक प्रवृत्ती आणि कौटुंबिक समस्यांच्या नावाखाली होणाऱ्या अत्याचाराचं एक हृदयद्रावक उदाहरण आहे. पोलिसांनी या घटनेचा तात्काळ दखल घेतली आहे. तरुणीच्या भावाविरुद्ध तिच्या मित्रावर हल्ला करण्याप्रकरणी आणि तरुणीच्या मित्राविरुद्ध तरुणीला लॉजवर घेऊन जाण्याप्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून या घटनेमागील नेमकं आणि त्यामागे दडलेले सामाजिक दबावाचाही अभ्यास करणे आवश्यक आहे. आजच्या काळातही तरुणींना सुरक्षित वातावरण वावरणे हे किती कठीण आहे या घटनेतून स्पष्ट होतं. तर त्यांना अनेकदा सामाजिक दबावाखाली आणि कुटुंबाच्या तीव्र प्रतिक्रियाला सामोरे जावे लागते. अनेकदा कुटुंबाच्या इज्जतीसाठी व्यक्तीच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आणली जाते. या घटनेत तरुणींना निवडलेल्या मार्गावर कुटुंबाकडून आलेले तीव्र रागाला तरुणीला सामोरं जावं लागू राहिलं. आपल्याला भावनेवर नियंत्रण गमावून असं हिंसक पाऊल उचलू शकते याचं उदाहरण आहे. या घटनेने नांदेडसह महाराष्ट्रातील अनेक पालकांना आणि तरुणींना आणि तरुणांना विचार करण्यास प्रवृत्त केलं आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी समाजात अधिक जनजागृती निर्माण करणे आणि तरुणांना योग्य मार्गदर्शन करणे गरजेचं आहे. या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.